रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन.
रामकृष्ण हरी. Pandarici Vari आहे माझ्या घरी भाग क्रमांक एकोणतीससाठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील सौ सुनंदा संतोष पालसांडे यांच्याकडे आलेलो आहे. आज सर्व पालखी सोहळा पंढरीला पोचलेला आहे आणि विठुरायाच्या दर्शनासाठी सर्वजण आतुरतेने आतुरता सर्वांमध्ये आलेले आहेत. खरं तर काही कालावधीसाठी किंवा एक एकवीस दिवसासाठी हा पायी दिंडी सोहळा असतो आणि अनेक लोक या पायी सोहळ्या चालण्यामध्ये सहभागी झालेले असतात. माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक येथील श्री गोंदवलेकर महाराजांचा पालखी सोहळा पंढरपूरला गेलेला आहे आणि या पायीवारीमध्ये त्या सहभागी झाल्या होत्या. काही कालावधीच्या त्या सहभागी झाल्या होत्या, पण त्यांना काय अनुभव आला हा अनुभव आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वप्रथम स्वागत.
धन्यवाद.
गोंदवलेहून पंढरपूरला श्री गोंदवलेकर महाराजांची पाल पायी पालखी सोहळा गेलेला आहे आणि या पायी पालखी सोहळ्यामध्ये तुम्ही सहभागी झालेले आहात. तर या पा पायी पालखी सोहळ्यामध्ये सहभागी तुमच्या घरामध्ये म्हणजे सासर माहेरमध्ये यापूर्वी कोणी सहभागी झालेलं आहे का?
माझं माहेर जे आहे ते पुण्याचं आहे आणि माझी आई पुण्याहून आळंदी ते पंढरपूर अशी पायीवारी करत होती आणि त्याचबरोबर माझी जी मोठी बहीण आहे, माझ्यापेक्षा मोठी बहीण, ती देखील सांगलीहून पालखीबरोबर जाते, पायीवारी करते ती देखील. आणि आमचे दाजीसुद्धा म्हणजे तिचे मिस्टर आणि ते दोघंही पायीवारी करत असतात.
बरं, एक सांगा की या पायी वारी पायी वारीमध्ये तुम्ही सहभागी होण्याचं नक्की कारण काय?
गोष्ट अशी झाली की माझी आई अनेक वर्ष पायी दिंडीमध्ये सहभागी होत होती. ती आळंदीहून पंढरपूरला चालत जात होती. खरं तर तिचं माहेरच पंढरपूर आहे आणि तिने लहानपणापासून विठ्ठलाची सेवा केलेली आहे. त्या मंदिरामध्ये ती भक्ती करत होती आणि तिला आवडही होती आणि तिने मग हे जे पायी वारी आहे ती सुरुवात केली. अनेक वर्ष ती पायी वारी करत होती आणि त्याच्यानंतर करोना काळ आला आणि कोरोना काळानंतरची जी पालखी होती त्यावेळी असं झालं की तिची तब्येत बिघडली होती आणि मग ते तिला ती पायीवारी करणं शक्य नव्हतं. पण तरी देखील तिची खूप इच्छा होती की मी या पायीवारीमध्ये सहभागी झालं पाहिजे ते. परंतु आम्हा सगळ्या बहिणींना भावांना काळजी होती की हिला एकटीला वारीला पाठवायचं म्हणजे ते खरं धोक्याचं वाटत होतं आम्हाला. आणि त्यामुळे मी तिला इकडे दहिवडीला माझ्याकडे घेऊन आले. पण तिची घालमेल मला बघवत नव्हती. ती टी व्हीवर बघायची की पालखीमध्ये सर्वजण सहभागी होतात ते, आणि मी त्या पालखीमध्ये सहभागी होऊ शकत नाही म्हणून तिला ती सारखं मनात तो विचार चालू होता आणि तिची घालमेल मला ती बघवत नव्हती. मग मी तिला एक दिवस म्हटलं की हे बघ की गोंदावले महाराजांची पालखी इथून पंढरपूरला निघतीये, आपल्याला अगदी पंढरपूरपर्यंत जाणं शक्य होत नाही, तर आपण अगदी पाच पावलं पंढरीच्या दिशेनं म्हणून गोंदावलेकर महाराजांच्या पालखीबरोबर आपण पायीवारी करूयात आणि जितकं चाल चालता येईल तितकं चालूयात असं म्हणून मग मी पालखीमध्ये त्या सहभागी झाले माझ्या आईबरोबर.
तुम्ही पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आहे, पण तुम्हाला याच्यातून काय अनुभव आला किंवा काय मिळालं त्याच्यातून तुम्हाला?
मी सर्वप्रथम माझ्या आईबरोबर जेव्हा गोंदावलेतून पालखी पायीवारीमध्ये सहभागी झाले, जाताना काय झालं की आम्ही पहिल्यांदा जात होतो, कुणी जास्त ओळखीचं नव्हतं आणि पायीवारी करता करता अनेक जणांशी बोलणं झालं, ओळख झाली. त्यात लक्षात आलं की अनेक खूप लांब लांबच्या गावावरून पालखीमध्ये अनेक लोक सहभागी होतात. खरं तर मी आईकडून तिचे अनेक अनुभव ऐकलेच होते की पारी पायीवारी करण्यामध्ये किती आनंद आहे, ती मला नेहमी सांगायची. पण जेव्हा मी स्वतः त्या पायीवारीमध्ये सहभागी झाले, खरोखर खूप आनंद झाला. म्हणजे मी इथून निघताना मला असं वाटायचं की मी कधी एक किलोमीटर चाललेले नाही, नेहमी गाडीवरच जाते, तर मला एवढ्या लांब चालणं होईल का? आणि जेव्हा मी सहभागी झाले या वारीमध्ये, खरोखर म्हणतात ना की रामकृष्ण हरी या जपामध्ये इतकी ताकद आहे आणि म्हणजे एवढं किलोमीटर अंतर मी कसं पार केलं माझं मलाच कळलं नाही. माझे पायही दुखले नाहीत किंवा कंटाळा वगैरे अजिबात आला नाही. खरं सांगायचं तर त्या वारीतून इतका आनंद मिळाला, इतका उत्साह निर्माण झाला की पुढचं वर्षभर ही पायीवारी मला पुन्हा कधी करता येईल असं नेहमी वाटत होतं. आणि मी जेव्हा सुरुवात केली ते पहिलं वर्ष, त्याच्यानंतर आता तीन वर्ष झालं मी सलग पायीवारीमध्ये सहभागी होते आणि खूप आनंद मिळतोय त्याच्यामधून. आपण बघतो की अठरा पगड जातीची लोक याच्यामध्ये येतात, एकत्र राहतात आणि रामकृष्ण हरी जय जय विठ्ठल असा जप करत, नामस्मरण करत हे पंढरपूरपर्यंतचा रस्ता कधी संपला हे देखील त्यांना कळत नाही.
आज महाराष्ट्रात ही जी वारी आहे याचं महत्त्व इतकं वाढलेलं आहे की आपण बघतो केवळ महाराष्ट्र महाराष्ट्रामधलीच लोकं नाही तर परदेशातली लोकं देखील या वारीमध्ये आपल्याला सहभागी होताना दिसतात. एक त्यांना अनुभव घ्यायचा असतो आणि हा इतका सुंदर अनुभव मिळतो. बऱ्याच ठिकाणी बघते म्हणजे मी पायीवारी करत असताना चर्चा होते एकमेकांशी, तर इतकी म्हातारी माणसं या पालखीमध्ये दिसतात की त्यांच्या डोक्यावर एवढं ओझं असतं आणि हे ओझं घेऊन ते चालत असतात. त्यांना विचारलं की पाय दुखतात का आजी, तर नाही म्हणतात, तो भगवंत आहे, तो सगळं करतो. आम्ही शाळेमध्ये शिकलोय खरं तर की जनाबाईची लुगडी विठ्ठल धुवत होता असं म्हटलं जातं, पण खरोखर विठ्ठल धुवत होता का, तर नव्हता धुवत. पण त्या विठ्ठलाच्या नामस्मरणामध्ये जनाबाई जी काही कामं करत होती ती त्या कामाचा तिला कंटाळा येत नव्हता आणि इतकं की तिला असं वाटायचं की मी जी ही कामं करते ती मी नाही करत, तर तो विठ्ठल तिथं येऊन करतोय. आणि असंच अनेकांना असे अनुभव येताना आपल्याला दिसतात. या वारीमध्ये परदेशातली लोकं असतील, वयोवृद्ध लोकं असतील आणि त्याचबरोबर या वारीमध्ये तर मी बघितलं अगदी चिमुकली चिमुकली मुलं सुद्धा या वारीमध्ये आनंदाने सहभागी होताना मला दिसली. एक छोटीशी मुलगी होती, इतका सुंदर रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी असं म्हणत ती या पायी वारीमध्ये सहभागी होत होती आणि इतकी आनंदाने, आणि ती बाबांना विचारत होती की बाबा तुमचे पाय दुखतात का. मला खूप आनंद झाला खरं तर बघून की लहान मुलांपासून सर्व लोकांनाही आनंद याच्यामध्ये इतका आनंद मिळतोय आणि तो अनुभव मी स्वतः प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. खरं तर हे जे रामकृष्ण हरी म्हणतो की नाही आपण, तर राम म्हणजे काय आहे, तर राम म्हणजे आहे आनंद आणि कृष्ण म्हणजे काय आहे, आकर्षण आहे आणि हरी म्हणजे काय, तर हे जे काही आपली दुःख आहे त्या दुःखाचं हरण आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्या जीवनाचा सार खरं तर लपलेला आहे आणि म्हणून ही ताकद त्या रामकृष्ण हरी याच्यामध्ये आहे. आणि म्हणूनच लोक आपल्या भगवंताच्या दर्शनासाठी अनेक ठिकाणाहून पायीवारी करतात आणि ह्या पायीवारी करण्याचा मला योग येतो आणि त्याच्यामुळे मला खरोखर खूप आनंद मिळतो. आणि माझी अशी खूप इच्छा आहे की मी हे जे गोंदवले महाराजांच्या ठिकाणून गोंदवल्यातून पायीवारी करते, असाच एक अनुभव मला आळंदीतून पंढरपूरपर्यंत पायीवारी करण्याचा योग यावा अशी भगवंता चरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद.
भाग क्रमांक एकोणतीससाठी सौ सुनंदा संतोष पालसांडे यांनी पायी दिंडी सोहळ्यामध्ये का सहभागी झाले याची सविस्तर माहिती आपल्या माणदेश भूषणला दिलेली आहे. त्यांना धन्यवाद. आणि आळंदी ते पंढरपूर अशी त्यांना पायीवारी करायची आहे. त्यांच्या या पायीवारीस शुभेच्छा. आता सर्वजण पंढरपूरमध्ये आलेले आहेत आणि मोठ्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर चला आपणही सर्वजण सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. श्री राम जय राम जय जय निरंजन.